तर या पत्रकार परिषदेनंतर एकूणच भारत आणि पाकिस्तान दरम्यानची ही तणावाच्या स्थितीवरती आपण चर्चा करूयात. विंग कमांडर वैष्णवी टोकेकर सध्या आपल्यासोबत आहेत. टोकेकर मॅम, खूप खूप स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. पत्रकार परिषद तुम्ही पाहिली असेलच. पाकिस्तानने अतिशय खोटे दावे केलेले होते जे सरळ सरळ फेटाळून लावण्यात आलेले आहे. पुन्हा एकदा अतिशय पद्धतशीरपणे सगळे पुरावे सादर करत.
अतिशय बरोबर आहे. तुम्ही जर का दोन वाजता जी पाकिस्ताननी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यांच्या मिलिटरी पर्सनलनी, ती जर का तुम्ही ऐकली असेल तरी ती इतकी अनप्रोफेशनल होती. त्याच्यातले वापरले गेलेले शब्द, त्याच्यातल्या काहीही त्याच्यामध्ये फॅक्ट्स नव्हत्या. अगदी तुम्ही जिओपॉलिटिकली जरी गेलात तरी आपण अफगाणिस्तानवरती अटॅक करणं हे हे संभवच नाहीये, कारण की आपले त्यांच्याशी जे संबंध आहेत ते खूपच वेगळ्या पद्धतीचे आहेत. त्यांना आपण वेळोवेळी मदत केली आहे हे आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आता कव्हर केलं. त्यानंतर ह्या आपल्या झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सग तिन्ही लोकांनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारे फेक न्यूज पसरवून आपल्या देशामध्ये उगाच पॅनिक क्रिएट करण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यांनी प्रूफ म्हणून सगळे हे एअरबेसेस दाखवले. मी सुरतगडमध्ये माझं ते पहिलं पोस्टिंग होतं आणि रनवे अतिशय इंटॅक्ट आहेत, कुठेही काहीही झालेलं नाहीये. आपल्याला जर का कुठल्याही बातमीवर विश्वास ठेवायचा असेल तर हे प्रेस कॉन्फरन्स हे एक अतिशय योग्य माध्यम आहे. ते जे आपल्याला सांगत आहेत ती तीच ही एक सत्य न्यूज आहे. बाकी सोशल मीडियावर तुम्हालाही माहिती आहे अनेक गोष्टी बाहेर येतात, लोक वेगवेगळी विधानं करतात, या सगळे हे सगळं फेक आहे. पुन्हा पुन्हा आपले गव्हर्नमेंट सांगत आहे की न्यूज चुकीच्या न्यूजला बळी पडू नका. आपणही जेव्हा न्यूज देता तेव्हा दोन तीनदा फॅक्ट चेक करता किंवा न्यूज देतानाही तुम्ही असं म्हणता की हे आम्हाला आमच्या सूत्रांकडून मिळालेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी थोडं याच्यामध्ये जबाबदारीने वागायला हवं. त्याशिवाय जे पुन्हा यांनी सांगितलं की सिव्हिलियन टार्गेट्स आहेत पाकिस्तानची, जेव्हा आपण जेव्हाही त्यांच्यावरती अटॅक करतो तेव्हा आधी आपण टेररिस्ट कॅम्प्सवर करत होतो आणि आता मिलिटरी कॅम्प्स आहेत, कारण तिथूनच आपल्यावर हल्ले होत आहेत. त्यामुळे आपण अतिशय एथिकली हे जे काही ही ऍक्टिव्हिटी चालली आहे ती आपण अतिशय एथिकली फॉलो करतोय. वेरॅज तुम्ही जर का पाकिस्तानला पाहिलं तर नागरिकांवरती हल्ले करणे, धर्मस्थळांवर हल्ले करणे, शाळांवर हल्ले करणे हे खूपच भ्याड आहे सगळं. त्याच्याशिवाय जे अजून एक आपण त्यांच्या ज्या पोस्ट उद्ध्वस्त केल्या, ज्या कुरेशी मॅमने दाखवल्या, ते एक प्रूफ आहे की आपण आपली जी सिस्टम आहे, आपले ज्या प्रणाली आहेत त्या अतिशय कार्यरत आहेत, सुसज्ज आहेत आणि आपण आपल्याकडून आपल्या सेना सगळे प्रत्येक प्रकारची जे काही रिक्वायरमेंट आहेत ते करत आहे. आज सकाळी मी माझे जे ओळखीचे लोक आहेत जम्मूमध्ये ज्यांच्याशी बोलले त्यांनी सांगितलं की आवाज येत आहेत पण आम्ही सगळे सेफ आहोत. हे म्हणजे आपल्याला सांगू शकतं की आपलं सैन्य काय पद्धतीचं काम करतंय.
पण हे हल्ले होत असताना खरं तर नागरिकांमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे आणि पाकिस्तान ज्या प्रकारे दावा करतो की आपल्या इथले सुद्धा काही तळ उद्ध्वस्त केले, ज्याचा उल्लेख तुम्ही आता केला, सुरतगडचा रनवे उद्ध्वस्त केलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित आहे, त्याचेही फोटो आपण पाहिले. मात्र पाकिस्तानचे चार रनवे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत, ज्या ठिकाणावरून नागरी उड्डाण क्षेत्र होतं आणि ज्या ठिकाणाहून भारतावरती हल्ले करतो, आणि हे तर खरं तर कायद्याच्या विरोधामध्ये होतं. त्यामुळे पाकिस्तानकडून आपण केलेले दावे खोटे ठरवण्यासाठी असे खोटे दावे पेरले जात आहेत, असे खोटे पुरावे निर्माण केले जात आहेत का?
हो, म्हणजे पाकिस्तानकडून येणाऱ्या न्यूजवरती आपण कधीच विश्वास ठेवायला नको, कारण की त्यांची हिस्ट्री आहे, त्यांनी प्रत्येक वेळेस पॅनिक करण्यासाठी किंवा आपल्यावर आपली इमेज मलिन करण्यासाठी कायमच काही ना काही त्यांनी न्यूज पसरवलेले आहेत. त्याच्यामुळे म्हणून मी म्हणलं की आपली जी प्रेस कॉन्फरन्स हे ह्यासाठीच करतात आणि प्रत्येक वेळेस फोटोज, टाइमलाईन ह्याच्या आधारे ते आपल्याला प्रत्येक फॅक्ट सांगतात. प्रत्येक जी काही न्यूज येते ती तिथनंच आलेली आहे आणि आपण त्या ह्याच्यावरच विश्वास ठेवायला हवा, कारण की पाकिस्तान आपल्याला काय दाखवेल आणि कुठलेही टाइमलाईन ते दाखवतील ह्याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही. आणि जर आपली प्रेस कॉन्फरन्स काही मुद्दे आपल्याला असं वाटत असेल की कदाचित ही न्यूज देतील किंवा ही न्यूज आता आपल्याला ऑफिशियली कळेल, तर आपण त्यासाठी थांबायला हवं योग्य वेळ, कारण की ह्याच्यामध्ये खूप स्ट्रॅटेजीज असतात, टॅक्टिक्स असतात, त्या त्यानुसार हळूहळू वेगवेगळ्या पद्धतीच्या न्यूज रिव्हील केल्या जातात. त्यामुळे आपणही थोडासा धीर धरायला हवा. योग्य वेळेस आपल्याला जे काही जाणणं गरजेचं आहे ते सगळं आपल्याला सांगण्यात येईल.
निश्चितच. आणि एनडीटीव्ही कायमच या पद्धतीनंच बातम्या देते की ज्या फेक नसतील, योग्य पद्धतीने पुरावे समोर आल्यानंतरच ते प्रेक्षकांपर्यंत जातील, हा प्रयत्न आमचा सुद्धा आहे. मला आणखीन एक प्रश्न विचारायचा होता, तो म्हणजे की आणखीन एक दावा केलेला आहे पाकिस्तानने, S four hundred system आणि ब्रह्मोस स्पेस हे सुद्धा उडवून दिलं असं सुद्धा पाकिस्ताननं सांगितलेलं होतं, ते जे शक्य नाहीये, ते किती नेमकं सुरक्षित आहे, काय तुम्ही सांगू शकता याबद्दल? कारण असे दावे करणं पॅनिक निर्माण करण्यासाठी जरी असले तरी भारतीयांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी सुद्धा या गोष्टी सांगणं अत्यंत आवश्यक आहे. किती सुरक्षित आहेत ही ठिकाणं?
एस फोर हंड्रेड किंवा ब्रह्मोस डिस्ट्रॉय करणं जर का इतकं सोपं असतं तर मग कायच हवं. तर आपल्याकडे अतिशय सुसज्ज अशी लेव्हल्ड डिफेन्स सिस्टम आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींपर्यंत पोहोचायच्या खूप आधी त्यांचं सगळं डिस्ट्रॉय झालेलं असतं. विविध कुठल्या डिस्टन्सला कुठलं वेपन वापरायचं हे आधीपासून ठरलेलं असतं, त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस झालेली असते. आणि एस फोर हंड्रेड दरवेळेस एंगेज होईलच याची गरज नाहीये, कारण की आपल्याकडे बाकीही त्याच्यापेक्षा कमी रेंजची अतिशय चांगली अशा प्रणाली आहेत ज्या आपण वापरत आहोत. त्यामुळे आणि ब्रह्मोस आणि एस फोर हंड्रेड मध्ये स्वतःच्या संरक्षणासाठी सुद्धा अनेक गोष्टी, अनेक इक्विपमेंट्स असतात आणि ह्या इतक्या मोठ्या सिस्टम्स आहेत की त्या त्यांच्यावर अटॅक करणं हे खूप अवघड आहे. त्याआधी म्हणजे बऱ्याच गोष्टी होतील.
निश्चित. टोकेकर मॅम, आता थोडंसं येते सीमावर्ती भागामध्ये, ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले झाले, ज्याची दृश्य अतिशय भीषण आहेत आणि सुदैवानं फार मोठी हानी झालेली नाहीये, मात्र घरांचं नुकसान होतं. जसं तुम्ही सुद्धा उल्लेख केला की शाळा आणि जी ठिकाणं आहेत त्यांचं नुकसान होतंय. या माध्यमातून नेमकं पाकिस्तान काय सिद्ध करते? पाकिस्तान भारताचं खच्चीकरण करण्यात इतक्या सहजतेने तर यशस्वी होणार नाही. नेमकं काय अजेंडा आहे यामागे?
पाकिस्तानचा अजेंडा तुम्ही जर का स्थळं पाहिली की कुठे कुठे त्यांनी अटॅक केलाय, तर मिशनरी स्कूल्सवर किंवा एका मिशनरी स्कूलवर केलाय, गुरुद्वारावर केलाय, सिव्हिल पॉप्युलेशनवर केलेला आहे. तर हे त्यांचं एक कायमच असं नरेटिव्ह असतं की म्हणजे त्यांना एका विशिष्ट प्रकारे सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याची इच्छा आहे. आणि ऍक्च्युली हे करताना कळत नाहीये की ह्या सगळ्यातनं आपला देश फक्त युनाइटच होतोय, एकत्रच येतोय, ह्याच्यातनं कुठेही फूट पडू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांची ते जे काही करायचा प्रयत्न करत आहेत, तुम्ही जॉग्राफिकली जरी पाहिलं ते कुठे कुठे हल्ले करत आहेत, त्यांनी त्यांचं फक्त एवढीच इच्छा आहे की आपल्या देशामध्ये फूट पडावी आणि आपला देश ऍक्च्युली जे त्यांच्या देशात होतोय की तो इम्प्लोड होतोय आतनच. त्यांच्या इथे इतकी फुटीरवाद आहे. बलोच लोकांनी ऑलरेडी स्वतःसाठी युएन मध्ये स्वतःला वेगळा देश निर्माण करण्या डिक्लेअर करण्यासाठी मागितलेला आहे. त्यामुळे त्यांच्यातली जो फुटीरवाद आहे, त्यांच्या देशात ज्या ज्या गोष्टी होत आहेत, त्यांची अशी इच्छा आहे की ते आपल्याकडेही व्हाव्या, जे खूप अवघड आहे आपल्या देशामध्ये. आपली खूप मोठी हिस्ट्री आहे, आपण कायमच एकत्र उभे राहिलो आहोत विविध अवघड परिस्थितींमध्ये. त्याच्यामुळे त्यांनी काहीही नरेटिव्ह सांगायचा प्रयत्न केला तरी ते तसं होणार नाही आपल्या देशात.
नाही, आणि म्हणूनच आपल्याकडे जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आजही आहे आणि निवडून आलेलं सरकार खरंच लोकशाही मार्गाने आलेलं आणि तेच सत्तेमध्ये असतं. प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे, त्या संदर्भातली काही माहिती देत आहेत राहुल सर.
एक तर ह्या प्रेस कॉन्फरन्सचा जर आपण सार काढलं ना तर एका वेगळ्या पातळीवरती हा संघर्ष पाकिस्तान नेऊ इच्छितोय हे पुन्हा एकदा भारताने जगाला सांगायचा प्रयत्न केला. सगळ्या सीमेच्या भागावरती ज्यावेळेला पाकिस्तानच्या लष्करी आस्थापनाची डिप्लॉयमेंट होते आहे तर ते धोकादायक आहे हे भारताने सांगितलं. दुसरं असं आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे संकेत असतात त्या संकेताचं उल्लंघन पाकिस्तान करतो आहे. स्पेशली आता उघडपणे बोलायला हरकत नाही कारण एक्सटर्नल मिनिस्ट्रीनेच त्याबद्दल भाष्य केलंय. श्रीनगरमध्ये हल्ला न करता उर्वरित भागामध्ये लक्ष करण्यामागचा हेतू, चर्च, मंदिरं आणि शाळा आस्थापनांना लक्ष करण्यामागचा हेतू हा भारतामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करावं हा प्रयत्न आहे. सोबत अफगाणिस्तानला या युद्धामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर याबरोबरच भारतानं पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही कृतीला किती तडाखेबाज उत्तर दिलंय हेही आजच्या प्रेस कॉन्फरन्स मधून सांगितलं. कारण गेल्या दोन दिवसात आपण जर बघितलं तर प्रेस कॉन्फरन्सची वेळ साधारणपणे संध्याकाळची असायची, परंतु ज्या पद्धतीचे हल्ले झाले आणि जो फाल्स प्रपोगंडा पाकिस्तान करतोय त्याला प्रत्युत्तर देण्याची गरज भारत सरकारला लगेच वाटली आणि त्याप्रमाणे आपण ते केलं. मला हे ही गोष्ट किती व्यावसायिक पातळीने आपण बघतो आहोत ते दिसतं आहे की पाकिस्तानच्या माध्यमातून आणि पाकिस्तानच्या सैन्य दलाकडनं भारताच्या ज्या आस्थापनावरती हल्ला केला असं म्हटलं गेलं होतं त्याचे नेमके फोटोग्राफ्स, नेमके व्हिडिओ आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्स मधून दाखवले. म्हणजे काय, तर पाकिस्तानकडनं सायकोलॉजिकल वॉरफेअर जे सुरू आहे त्यालाही भारत चोख पद्धतीने प्रत्युत्तर देतो आहे. गेल्या तीन दिवसातल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि स्पेशली आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरती भारत सरकारच्या वतीनं पुन्हा एकदा भर देण्यात आला आणि जगालाही हे पुन्हा सांगितलं जात आहे की नागरी आस्थापनावरती हल्ला करून भारताला प्रवोक करण्याचा प्रयत्न, त्याबरोबरच नागरी विमान सेवेच्या आडून भारताच्या संरक्षण आस्थापनावरती हल्ला करण्याचा प्रयत्न, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पाकिस्तान भारताला मोठ्या संघर्षामध्ये ओढतो आहे हे सूचित करत आहे. कालही एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये भारताने किती संयम दाखवला हे सांगितलं गेलं. मला खरं तर आपले तज्ज्ञ जे आहेत त्यांना हाही प्रश्न विचारायला लागेल की आपण जे वेगळे दावे स्वतःच पाकिस्तान करतो आहे की आमचे चार जेट पाडले, दोन जेट पाडले, आमच्या मिलिटरी आस्थापनावरती हल्ला चढवला, तर याच्या मागे हे कारण असावं का की भारतानं अमेरिकेने मधल्या काळात जी भूमिका घेतली होती की भारताच्या विरोधामध्ये आम्ही दिलेली लढाऊ विमानं वापरायची नाही, किंवा काल जी फजिती आंतरराष्ट्रीय पातळीवरती झाली की चीनने असं म्हटलं की चीन न दिलेल्या काही गोष्टीचा वापर भारताच्या विरोधात सुरू आहे, त्यावर चीन असं म्हणालं की we don't know, जे की पाकिस्तानकडनं आलेलं स्टेटमेंट होतं. तर आता जे दावे पाकिस्तान स्वतः करत आहे त्या दाव्याला भारत प्रत्यक्षामध्ये मात्र दुजोरा का देसात देताना दिसत नाही? याच्या मागची नेमकी लष्करी पद्धतीची रणनीती काय असू शकते?
याच्यामध्ये रणनीती तुम्ही पाहिलीत किंवा पाकिस्तान ज्या काही पद्धतीने किंवा जो काही वैचारिक, धार्मिक आणि जो काही प्रॉपगंडा टाकायचा प्रयत्न करत आहे हे खूपच उघड आहे. जर का पूर्ण दुनिया सांगते की आमच्या म्हणजे हत्यार वापरू नका आणि तरी सुद्धा जेव्हा पाकिस्तान ते वापरतं आणि त्याच्यावरती क्लेम करतात की भारताने आमच्या आमची विमानं पाडली किंवा अमुक केलं ढमुक केलं, हे एक स्टेट ऑफ पॅनिक आणि आंतरराष्ट्रीय स्टेजवरती स्वतःला स्वतःचा एक अतिशय फोल असा मुद्दा त्यांना प्रूव्ह करायचा आहे, यासाठी ते पुन्हा पुन्हा अशा वेगवेगळ्या न्यूज देतात. याच्या या, या व्यतिरिक्त मला वाटत नाही की पाकिस्तानमध्ये, कारण कुठलीही ठोस, जसं मी आधीही म्हणलं होतं की दोन वाजताची ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली ज्याच्यामध्ये इतकी बेबुनियाद होती ती की त्यांच्यामध्ये त्यांनी त्यांनी वापरलेले शब्दही अगदीच अनपार्लमेंटरी होते. त्याशिवाय अफगाणिस्तानवरच्या हल्ल्यांवरचं त्यांचं स्टेटमेंट, काल जसं तुम्ही म्हणलात की चायना म्हणले की आम्ही दिलेल्या इक्विपमेंट्स आहेत ते वापरले जात आहेत किंवा नाही, आम्हाला त्याचं सांगितलं नाहीये, त्याप्रमाणे आपण बघू शकतो की सगळ्यांनीच पाकिस्तानवरून हात झटकलेले आहेत.
राईट. आणि मला आजच्या हे प्रेस कॉन्फरन्स मधून एक चांगली गोष्ट दिसली, ती म्हणजे पाकिस्ताननी दावा केला होता त्यापेक्षा आणखी दोन ठिकाणं होती. स्पेशली रावळपिंडी हे पाकिस्तानच्या आर्मीचं हेडक्वार्टर आहे. त्या हेडक्वार्टरमध्ये जर भारतानं हल्ला केला असेल आणि त्यातही एक पुन्हा शब्द असा भारताच्या वतीनं वापरला की कमीत कमी लो कॉलेटरल डॅमेज, कमीत कमी तुमची क्षती व्हावी असाच आमचा प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं की रावळपिंडीमध्ये पाकिस्तानच्या मुख्यालयाच्या जवळ असा हल्ला करणं किंवा जिथे सप्लाय कोर आहेत त्यांच्या अशा दोन मोठ्या शहरामध्ये हल्ला करणं आणि तो यशस्वीपणे भारतानं यशस्वी करून दाखवणं, ज्याची कबुलीच स्वतः पाकिस्ताननं दिलेली आहे, एका अर्थानं ही भारताची आत्ताची संरक्षण सिद्धता दाखवते. पारंपरिक युद्धामध्ये भारताच्या विरोधामध्ये पाकिस्तान जिंकू शकत नाही. याच्या आधीचे जे लष्कर प्रमुख होते त्यांनी बॅक चॅनलमध्ये भारताबरोबर सौहार्द वाढवण्याचा प्रयत्न केला होता. गेली ते असताना बाजवा असताना मधल्या काळामध्ये सीमेवरती शांतता होती, परंतु मुनीर लष्कर प्रमुख झाल्यानंतर ज्या पद्धतीचा भाव पाकिस्तानच्या लष्कराकडनं व्यक्त होतो आहे, स्पेशली कालच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये पण असं म्हटलं गेलं होतं की पाक मुनीर यांनी केलेली वक्तव्य आणि त्या पाठोपाठ पहलगाम इथे झालेला हल्ला या दोन्हीचा कुठे ना कुठे काही ना काहीतरी संबंध आहे. आजही तोच पुन्हा मुद्दा या प्रेस कॉन्फरन्स मधून भारताकडनं मांडण्याचा प्रयत्न झाला. माझ्या मते रावळपिंडीमध्ये आणि इतर शहरामध्ये सहा ते सात ठिकाणी भारतानं केलेले हल्ले आणि ते करत असताना आत्ता वापरलेले शब्द की कमीत कमी कोलॅटरल डॅमेज तुमचं व्हावं असाच आमचा अजूनही प्रयत्न आहे. अजूनही भारत संयम राखून आहे हेच पुन्हा पुन्हा जगाला सांगण्याचा प्रयत्न आपला आहे.
बरोबर आहे. कोलॅटरल डॅमेज म्हणजे एसेन्शियली की आम्हाला फक्त तुमच्या आधी फक्त टेररिस्ट कॅम्प्सवरती आणि आता तुमच्या मिलिटरी स्टेशन्सवरती, तुमच्या सिव्हिलियन्सना किंवा त्यांच्याशी आमचा आम्हाला त्यांना डॅमेज करायचं नाहीये. हे कोलॅटरल डॅमेज आपण नेहमीच अवॉइड केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण स्टेटमेंटमध्येही अतिशय व्यवस्थितपणे सांगितलं आणि जे टार्गेट आपण डिस्ट्रॉय केलेलं आहे ते त्यांच्यासाठी, जसं तुम्ही म्हणलात की त्यांचं ते हेडक्वार्टर्स आहेत, हेडक्वार्टर्सवरती म्हणजे जिथे सगळं त्यांचं जिथे मीटिंग होत असेल किंवा जे त्यांची स्ट्रॅटेजी ठरत असेल तिथे आपण हल्ला केला नाही, त्यांचा मॉरली तर नक्कीच खच्चीकरण झालेलं असणार आहे. आणि दुसरं जसं तुम्ही म्हणलात की त्यांचे आर्मी चीफ जे स्टेटमेंट होतं किंवा त्यांचं आत्ताचं जे काही वागणं आहे, ज्या काही प्रेस कॉन्फरन्स ते करतात, तो मला असं वाटतं की ते खूप सेल्फिश आहे की स्वतःच्या पुढे ते देशाचा विचारच करू शकत नाहीये. तुम्ही कधी आपल्या देशातल्या कुठल्याही आर्मी चीफचा कडून किंवा फॉर that matter political leaders कडनं सुद्धा इतक्या डिरेल्ड म्हणजे वक्तव्याची कधीच आपण अपेक्षा करत नाही. आणि त्यांच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा जे काही चाललेलं आहे किंवा त्यांचे नेते जे काही भारताच्या विरोधी जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा मला असं वाटतं की त्याच्यामध्ये एक खूप स्वार्थाची छटा असते की हे झाल्यानंतर मी ह्या देशाचं काहीतरी होऊ शकेन किंवा माझ्या मी स्वतःला काहीतरी प्रूव्ह करण्यासाठी ही सगळी एवढी मोठी ऍक्टिव्हिटी त्यांनी केली. त्याच्यामुळे त्यांचे नेते जे काही बोलतात किंवा त्यांचे ज्या ज्या काही ऍक्शन्स आहेत त्या त्यांच्या देशाच्या दृष्टीने ते घेतात असं मला पर्सनली वाटत नाही, मी जे काही त्यांची आतापर्यंत भाषणं ऐकली त्याच्यानुसार.
धन्यवाद. आणि विंग कमांडर वैष्णवी टोकेकर सुद्धा आपल्यासोबत चर्चेमध्ये होत्या. खूप खूप धन्यवाद मॅम, आपण पुन्हा एकदा एनडीटीव्हीला वेळ दिलात आणि या चर्चेमध्ये सहभागी झालात यासाठी.